नमस्कार, मी प्राध्यापिका पल्लवी भोजने. आज आपण मराठी विषयातील फटका हा काव्यरचना प्रकार अभ्यासणार आहोत. तर फटका म्हणजे काय? आपल्या मराठी वाङ्मयामध्ये अनेक विविध वाङ्मय प्रकार आहेत, विविध काव्यप्रकार आहेत. तर त्यापैकीच फटका हा एक लोकप्रिय असा काव्यप्रकार आहे. तर सर्वप्रथम फटका म्हणजे काय? जसं आपण ओवी आहे, अभंग आहे, भारूड, लावणी, पोवाडा, गण, गवळण, बतावणी, त्याचबरोबर श्लोक असतील, मुक्तके असतील, मुक्तछंदातील जी पुस्तकं आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण अभ्यासतो. चित्रपटगीतं, भक्तिगीतं, भावगीतं, लोकगीतं ह्या सर्व रचना प्रकारांचा आपण अभ्यास केलेला आहे, सर्वश्रुत आहोत. तर त्यामधीलच लोकप्रिय असा जो काव्य रचना प्रकार आहे तो म्हणजे फटका. फटका म्हणजे काय? तर फटकारा किंवा प्रहार, तडाखा असा आपण शब्दशः अर्थ घेतो. परंतु शब्दशः अर्थ न घेता आपण फटका म्हणजे काय हे समजून घेणं अगोदर गरजेचं आहे. तर मराठीमध्ये फटका म्हणजे समाजाला एखादी गंभीर गोष्ट अतिशय कठोर आणि परखड शब्दामध्ये पटवून देणं, समजावून सांगणं म्हणजे फटका. फटका हा काव्यप्रकार अतिशय लोकप्रिय असा काव्यप्रकार म्हणून ओळखला जातो आणि शाहीर अनंत फंदी यांना फटका या काव्यप्रकाराचे जनक म्हणून आपण ओळखतो. सूक्ष्म अवलोकन, व्यवहार चातुर्य, परखडपणा, उपदेशपरता ही फटका या काव्यप्रकाराची वैशिष्ट्ये असल्याची आपणास दिसून येतात. व्यावहारिक नीतिमत्तेचं मार्गदर्शन करण्याचं काम फटका ही कविता करते. रचनाशैलीच्या नावाप्रमाणेच अर्थामध्ये देखील चाबकांच्या फटक्यांसारखा तडाखा किंवा फटकारा सामावलेला दिसून येतो. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐस आपला उगाच भटकत फिरू नको, चल सालसपण धरून निखालस, खोटा बोला बोलू नको, अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको, नास्तिकपणी तू शिरुनी जगाचा, बोल जनाचा घेऊ नको, आल्या अतिता मुठभर द्याया, मागे पुढते पाहू नको, मायबापावर रुसू नको, दुर्मुखलेला असू नको, व्यवहारामध्ये फसू नको, परी उलाढाली भलभलत्या, पोटासाठी तू करू नको, करू नको. आता शाहीर अनंत फंदी आपल्या फटका या काव्यरचना प्रकारातून समस्त मानवजातीला व्यवहारज्ञान, मानवी जीवन कशा पद्धतीनं जगावं याचा उपदेश करताना दिसून येतात. फटका हा मानवी जीवनाला योग्य दिशा देणारा, योग्य वळण देणारा एक दीपस्तंभ आहे आणि एक अमूल्य असा ठेवा आपल्या या मराठी काव्यरचनेमध्ये अनंत फंदी यांनी निर्माण केलेला आपणास दिसून येतो. सर्वप्रथम ते म्हणतात की बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐस आपला उगाच भटकत फिरू नको. आता माणसाला बिकट वाट वही वाट नसावी म्हटलेलं आहे, धोपट मार्गा सोडू नको. आता धोपट मार्ग म्हणजे काय, तर चांगला मार्ग. तर आपल्या आयुष्यामध्ये आपण जीवन जगत असताना सरळ मार्गाने जगलं पाहिजे. बिकट वाट किंवा अडचणी निर्माण होतील अशा वाईट गोष्टींचा मार्ग कधीही मानवानं स्वीकारू नये. संसारामध्ये ऐस आपला उगाच भटकत फिरू नको. म्हणजे आपला जो संसार आहे त्या संसारामध्ये तू काय कर, तर त्याच्यामध्ये रममाण हो आणि इतरत्र तू इतर ठिकाणी भटकत फिरू नको, असं प्रखरपणे अनंत फंदी यांनी आपला फटका या कवितेच्या माध्यमातून फटकारा समस्त मानवजातीला ओढलेला दिसून येतोय. चल सालसपण धरून निखालस, खोटा बोला बोलू नको, अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको. आता चल सालसपण धरून निखालस म्हटलेलं आहे म्हणजे आयुष्य जगत असताना किंवा आपलं आयुष्य आपण कशा पद्धतीनं जगावं याचा थोडक्यात मूलमंत्र या कवितेच्या माध्यमातून आपणास अनंत फंदी देताना दिसून येतात. सालसपण म्हणजे चांगुलपणा, आपला जो चांगुलपणा आहे, आपला जो प्रामाणिकपणा आहे तो कायम आपल्यासोबत असावा. खोटं आपल्या क्षणिक सुखासाठी किंवा थोडासा स्वार्थ साधण्यासाठी कधीही माणसानं खोटं बोलू नये. नेहमी नम्रपणे, निरागसपणे आणि आपलं जीवन आपण काय केलं पाहिजे, जगलं पाहिजे. अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको. आता कुणावरही राग धरायचा नाही. समोरचा व्यक्ती जरी वाईट वागला तरी नम्रपणे, शांतपणे आपण आपलं जीवन जगत राहायचं किंवा आपला व्यवहार किंवा आपलं वर्तन हे कायम नम्र आणि शांत, संयमी आणि समंजसपणाचं असावं. नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा बोल आपणा घेऊ नको, आल्या अतिता मुठभर द्याया मागे पुढते पाहू नको. आता इथं अनंत फंदी म्हणतात की नास्तिकपणे भले तुझी देवावर श्रद्धा नसेल किंवा तू नास्तिक असशील तर त्या नास्तिकपणामुळं किंवा त्याच्यामध्ये जाऊन इतरांचे बोल तू स्वतःला लावून घेऊ नकोस. आणि तुझ्या घरी जे अतिथी येतील, पाहुणे येतील किंवा जे गरजू लोक येतील त्या लोकांना मुठभर देण्यासाठी, आता मुठभर म्हणजे काय इथं शब्दशः अर्थ घ्यायचा आहे की दानधर्म करण्यासाठी. एखादा गरजवंत आलेला आहे किंवा गरजू व्यक्ती आपल्याकडे आलेला आहे आणि त्याला आपल्या मदतीची जेव्हा अपेक्षा आहे, मदतीची जेव्हा गरज आहे, तर अशा व्यक्तीला आपण काय केलं पाहिजे, त्याच वेळेला मदतीचा हात पुढं केला पाहिजे. तर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण काय करतो, आलेल्या पाहुण्यांना देवाचं स्थान देतो, त्यांचं आदरातिथ्य करतो. मग तुझ्याकडं किंवा आपल्या घरामध्ये जे कोणी पाहुणे रावळे येतील किंवा अतिथी येतील, गरजू लोक येतील, त्यांना मदत करण्यासाठी सढळ हातानं आणि स्वच्छ मनानं त्यांचं स्वागत कर आणि जेवढं जमता येईल तेवढं, जेवढं जमेल तेवढं, जेवढं काही करता येईल तेवढं सढळ हाताने मदत आपण केली पाहिजे. मग पुढं त्यांनी सांगितले की मायबापावर रुसू नको, दुर्मुखलेला फसू नको, परी उलाढाली भलभलत्या पोटासाठी तो करू नको. आता जर आपण पाहिलं तर फटका या माध्यमातून अनंत फंदी यांनी तुटत चाललेल्या नातेसंबंधावर देखील ताशेरे ओढलेले आहेत. आज स्वार्थ आणि हव्यास लालचेपोटी माणूस हा माणसापासून तुटत चाललेला आहे, त्याला आपल्या नात्यांचं भान देखील राहिलेलं नाही. आजकालची मुलं आपण पाहतोय की छोट्या छोट्या गोष्टीवरून, सत्ता संपत्तीवरून स्वतःच्या जन्मदात्या आईवडिलांना देखील बाजूला करतात. तर काहीही झालं तरी आईवडिलांवरती कधीही रोसू नका आणि आयुष्यामध्ये थोडं जरी संकट आली किंवा थोडा जरी त्रास झाला तर आपण लगेच निराश होतो, हताश होतो, अस्वस्थ होतो आणि चेहरा पाडून आपण नेहमी बसलेला असतो, म्हणजे दुर्मुखलेला असतो. तर असं कधीही आयुष्यामध्ये करायचं नाही, खचायचं नाही, निराश व्हायचं नाही. येईल त्या परिस्थितीला धैर्यानं आपण संयमानं सामोरं गेलं पाहिजे. व्यवहारामध्ये फसू नको असं म्हटलेलं आहे. तर व्यवहारामध्ये फसू नको असं अनंत फंदी का म्हणतात की अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी घडतात, अनेक वेगवेगळे व्यवहार वगैरे केले जातात. तर त्या व्यवहारामध्ये उगाचच अडकत जाऊ नको. म्हणजे जो व्यवहार घातकी आहे अशा ह्या घातकी व्यवहारापासून काय कर, तो स्वतःला सावध कर किंवा स्वतःला अशा गोष्टींपासून बाजूला ठेव. परी उलाढाली भलभलत्या पोटासाठी करू नको. आता जीवन जगण्यासाठी, स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी कष्ट तर केलं पाहिजे. सत्ता संपत्ती ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेच असतात. धनसंचय तर करावाच लागतो. पण हे करत असताना पोट भरण्यासाठी किंवा आपला उदरनिर्वाह करण्यासाठी जीवन जगत असताना बिनाकामाच्या चुकीच्या गोष्टींच्या उलाढाली करू नये. म्हणजे चुकीचे जे उद्योगधंदे आहेत अशा चुकीच्या गोष्टींमध्ये माणसानं अडकू नये असं स्पष्टपणे अनंत फंदी यांनी उपदेश केलेला आहे. वर्म काढुनी शर्मायाला उणे कुणाला बोलू नको, बुडवाया दुसऱ्याचा ठेवा करणी हेवा झटू नको. मी मोठा शहाणा धनाढ्यही गर्वभार हा वाहू नको, एकाहून चढ एक जगामध्ये थोरपणाला मिरवू नको. हिमायतीच्या बळे गरीब गुरीबाला तो गुरकावू नको, दो दिवसाची जाईल सत्ता अपयश माता घेऊ नको. विडा पैजेचा उचलू नको, उणी तराजू तोलू नको, घाण कुणाचे डुलवू नको, उगीच भीक तू मागू नको. आता अनंत फंदी अतिशय कठोरपणे इथं मानवी जीवनाला किंवा समस्त मानवजातीला उपदेश करताना दिसून येतात.
शब्दांची धार ही तलवारीच्या धारेपेक्षा सुद्धा तीक्ष्ण असते किंवा तीव्र असते असं म्हटलं जातं. आणि अनंत फंदी यांनी आपल्या धारदार शब्दाच्या माध्यमातून, आपल्या धारदार शब्दफटक्यांच्या माध्यमातून समस्त जातीला योग्य वर्तन करण्यासाठी आणि मानवी जीवनामध्ये जगत असताना चांगल्या रीतीनं आपलं आयुष्य जगण्यासाठी अमूल्य असा उपदेश, अनमोल असा उपदेश या फटक्याच्या माध्यमातून केलेला दिसतोय. ते म्हणतात की वर्म काढूनी शर्मायाला उणे कुणाला बोलू नको. म्हणजे दुसऱ्याची निंदा नालस्ती. आता बऱ्याच वेळा काय होतं की दुसऱ्याची निंदा नालस्ती केल्यामुळं काय होतं तर दुसऱ्याचा उणे धुणं काढणं, दुसऱ्याला कमीपणा देणं आणि मग ह्या गोष्टीतून स्वतःच एक दिवस काय करावं लागतं, शर्मेनं मान खाली घालावी लागते. बुडवाया दुसऱ्याचा ठेवा करणी हेवा झटू नको. म्हणजे ज्या गोष्टीमुळं परत आपल्याला त्रास होणार आहे अशा गोष्टीपासून आपण दूरच राहिलं पाहिजे. त्याचबरोबर बुडवाया दुसऱ्याचा ठेवा करणी हेवा झटू नको. एखाद्याकडनं जर आपण मदत घेतलेली असेल आर्थिक स्वरूपाची किंवा आणखी काही, तर दुसऱ्याकडून घेतलेलं कर्ज किंवा दुसऱ्याकडून घेतलेला पैसा हे कधीही बुडवायचा नाही आयुष्यामध्ये. मी मोठा शहाणा बडा धनाढ्यही गर्वभार हा वाहू नको. एकाहून एक जगामध्ये थोरपणाला मिरवू नको. हिमायतीच्या बळे गोरगरिबाला तू गुरकावू नको. आता इथं अनंत फंदी सांगतात की आणि हे प्रखर वास्तव आहे. यापूर्वीही या गोष्टींची प्रचिती आलेली असणार आहे आणि इथून पुढे देखील वर्तमान आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशा गोष्टीची प्रचिती ही नेहमीच म्हणजे असे अनुभव आपल्याला येतच राहणार आहेत. तर प्रत्येकाला काय वाटतं की मी मोठा आहे, मी खूप शहाणा आहे, मी खूप श्रीमंत आहे, मी खूप मोठा असं वाटतं. परंतु मानवाला जर त्याचा मीपणा सोडला तर या जगामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल. प्रत्येकाला काय झालेलं आहे आजकाल, श्रीमंतीचा, ज्ञानाचा, धनसंचयाचा, संपत्तीचा गर्व आलेला आहे, अभिमान झालेला आहे. परंतु गर्व कशाचा करावा हे देखील माणसाला समजणं आज तितकंच गरजेचं आहे. प्रत्येकाला वाटतं की मी खूप मोठा आहे, मी खूप शहाणा आहे. तर हा जो गर्वभार आहे तो गर्व तोच एक दिवस काय करतो, त्याला बुडवत असतो किंवा त्याला नुकसानकारक ठरत असतो. तर कोणत्याही गोष्टीचा गर्व या मनामध्ये बाळगू नये, सर्वांशी चांगल्या पद्धतीनं वर्तन करावं असा उपदेश इथं अभिप्रेत आहे. नंतर एकाहून चढ एक जगामध्ये प्रत्येकजण हा प्रत्येकापेक्षा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये वेगळा आहे. गरीब जरी असला तरी तो ज्ञानानं ज्ञानसमृद्ध असू शकतोय.
तिथं धनाचा किंवा पैशाचा ज्ञानापुढं काहीही उपयोग होत नाही. म्हणून ज्ञानी व्यक्तीनं ज्ञानाचा गर्व करू नये आणि श्रीमंत व्यक्तीनं धनाचा किंवा सत्ता संपत्तीचा कधीही गर्व करू नये. एकाहून एक चढ म्हणजे आपल्यापेक्षाही अनेक असे वरचढ लोक या जगामध्ये आहेत. त्यामुळं आपण थोरपणाला मिरवू नये, म्हणजेच गर्व कोणत्याही गोष्टीचा बाळगू नये असं अनंत फंदी सांगताना दिसून येतात. हिमायतीच्या बळे गोरगरिबाला तू गुरकावू नको, दो दिवसाची जाईल सत्ता, अपयश माता घेऊ नको. आता इथं अनंत फंदी म्हणतात की हिमायतीच्या बळे गोरगरिबाला, आता एखादी गोष्ट जर साध्य करायची असेल तर त्यावेळेस काय केलं जातं, अन्याय अत्याचार, गोरगरिबांची लुबाडणूक केली जाते, पिळवणूक केली जाते, छळ केला जातो, त्यांना आर्थिकदृष्ट्या त्रास दिला जातो, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा छळ घडवून आणला जातो. म्हणजे जे गोरगरीब आहेत, दीनदलित आहेत, अशा लोकांवरती अन्याय अत्याचार करू नकोस, त्यांच्यावरती कधीही तू गुलामगिरीची वागणूक अशा लोकांना तू देऊ नकोस. ही सत्ता आहे किंवा ही जी काय तुझ्याकडे सत्ता, संपत्ती, पैसा जेवढं काय आहे ते फक्त 2 दिवसाचं आहे, त्याच्यानंतर अपयशच काय होईल, सगळं वाट्याला येईल. म्हणजे जेवढं काय तू कमावलेलं आहे, जेवढं काय तू मिळवलेलं आहे ते एका चुकीनं सुद्धा तू वाळू जशी हातातून निसटून जाते त्या पद्धतीनं हातातून निसटणाऱ्या वाळूसारखंच हे आयुष्य आणि हे सत्ता संपत्ती सर्व काही तुझ्या हातातून निघून जाऊ शकतं जर तू गर्व केला. मानवाला ते उद्देशून म्हणतात की जर तुझ्याकडं त्या गोष्टीबद्दल तुझ्यामध्ये गर्व निर्माण झाला आणि एक तो गर्वच एक दिवस काय करेल, होत्याचं नव्हतं करून टाकेल आणि परत अपयश माथ्याला येईल किंवा अपयशीपणा जो आहे तो अपयश आपल्या पदरात येऊ शकतं किंवा वाट्याला येऊ शकतं. म्हणून माणसानं कोणत्याही गोष्टीचा माज न करता किंवा कोणत्याही गोष्टीचा गर्व न बाळगता इतरांशी सुद्धा तारतम्यानं आणि सहानुभूतीनं, माणुसकीनं वर्तन केलं पाहिजे, असं या ठिकाणी अनंत फंदी आपल्याला अतिशय तिखटपणे सांगताना दिसून येतात. विडा पैजेचा उचलू नको, उणी तराजू तोलू नको, गहाण कुणाचे डुलवू नको, उगीच भीक तू मागू नको. स्नेहासाठी पदर मोड कर, परंतु जामीन कुणाला राहू नको. आता माणूस म्हटला की काय होतं, बऱ्याचदा प्रत्येक गोष्टीची पैज लावली जाते, परंतु जे पेलवणार नाही अशा गोष्टींची पैज आयुष्यामध्ये लावू नये. जेवढं काही आपल्याला सरळ मार्गानं, प्रामाणिकपणे, नम्रतेनं आणि कष्टानं जेवढं काही मिळवता येईल तेवढं आपण मिळवण्याचा प्रयत्न करावा. चुकीच्या मार्गावर जाऊन चुकीच्या पद्धतीनं, चुकीच्या वाटेवरून जे मिळवलेलं यश आहे किंवा सत्ता संपत्ती आहे ती 2 दिवसाची आहे. आणि गहाण कुणाचे डुलवू नको. जर एखाद्याकडून तुम्ही मदत घेतली असेल किंवा कर्ज घेतलेलं असेल तर ते वेळीच परत करावं. कुणाचेही मग पैसा असेल, धनसंपत्ती असेल, ती कुणाचीही बुडवू नये असा सल्ला देताना ते दिसून येतात. तर भीक उगीच मागू नको. माणूस म्हटलं की हव्यास, लालचीपणा, स्वार्थ ह्या गोष्टी चांगल्या चांगल्या माणसांना बिघडवताना दिसून येतात.
एकदा का मनाला किंवा बुद्धीला लालच किंवा ह्या स्वार्थाची जर हवा लागली तर चांगल्यातला चांगला माणूससुद्धा अतिशय लोभी, स्वार्थी आणि कपट कारस्थानी असल्याचं आपल्याला निदर्शनाला येतं. तर पैसा असेल, सत्ता संपत्ती असेल, हे मिळवण्यासाठी लोक अनेक वाईट मार्गानं, अनेक विविध रीतीनं तो पैसा घेत असताना आपल्याला दिसून येतात. तर जेवढं काही आपल्याकडे आहे तेवढ्यामध्ये सुखी, समाधानी आणि शांतपणे आयुष्य जगावं हे अपेक्षित असताना मानवाला त्याचा स्वार्थ शांत बसू देत नाही आणि त्याचा हव्यास, त्याचा लालच इतका वाढत जातो की तो अतिशय अन्यायकारक पद्धतीनं तो इतरांकडं पैशासाठी किंवा सत्ता संपत्तीसाठी भीक मागताना देखील दिसून येतो. भीक म्हणजे काय, तर चुकीच्या पद्धतीनं पैशाची मागणी करणं, संपत्तीची मागणी करणं, हा अर्थ या ठिकाणी आपण घेऊ शकतो. स्नेहासाठी पदर मोड कर, परंतु जामीन राहू नको. आता एक वेळ जर नातेसंबंध असतील, जवळचा असेल, स्नेह असेल, स्नेही असेल, तर अशा व्यक्तीसाठी तू काय कर किंवा आपण काय केलं पाहिजे, पदरमोड करा, म्हणजे स्वखर्चानं त्याचा खर्च करा, स्वखर्च करा त्या ठिकाणी. परंतु एखादा जर गुन्हेगार व्यक्ती आहे आणि त्या गुन्हेगाराला किंवा चुकीचं वर्तन करणाऱ्या व्यक्तीला आपण कधीही प्रोत्साहन द्यायचं नाही किंवा गुन्हेगाराला जामीन देखील राहायचं नाही. म्हणजे इथं सांगण्याचा उद्देश हाच आहे की चांगल्या कामासाठी पुढाकार घ्या, परंतु ज्या काही गोष्टी चुकीच्या आहेत किंवा ज्या घटना चुकीच्या घडतात, एखादा गुन्हा जर घडत असेल तर अशा गोष्टीला वेळीच आळा घालण्यासाठी आपण त्याच्यापासून बाजूला झालं पाहिजे. अशा लोकांना जामीन राहणं असेल किंवा सपोर्ट करणं असेल, त्यांना मदत करणं असेल, ह्या गोष्टी आपण प्रकर्षानं टाळल्या पाहिजेत. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको, बरी खुशामत शहाण्याची परी मूर्खाची ती मैत्री नको. आता अनंत फंदी या ठिकाणी सांगताना दिसतात की मानवाला एक सवय असते की आपला स्वार्थ साधण्यासाठी किंवा स्वतःचं काम करवून घेण्यासाठी एखादी व्यक्ती काय करत असते, उगाचच एखाद्याची स्तुती करते आणि आपला स्वार्थ साधून घेते किंवा एखाद्याची निंदा करणं, त्याला नावं ठेवणं, एखाद्याची बदनामी करणं, ह्या गोष्टी घडत असतात. तर स्वतःच्या क्षणिक सुखासाठी किंवा क्षणिक स्वार्थासाठी मानवानं कुणाचीही निंदा नालस्ती करू नये किंवा उगीचाच कुणाची स्तुती देखील करू नये. बरी खुशामत शहाण्याची परी मूर्खाची ती मैत्री नको. मग आता आणखी एक गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की आपण शहाण्याची ती मूर्खाची ती मैत्री नको म्हटलेलं आहे. बरी खुशामत शहाण्याची, एक वेळ शहाण्यांच्या किंवा चांगल्या व्यक्तीच्या, सत्कर्मी व्यक्तीच्या, ज्ञानी व्यक्तीच्या सहवासात राहा, त्यांच्या संपर्कात, त्यांच्या संगतीमध्ये राहून चांगल्या ज्ञानाचं आचरण करा, चांगलं ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. परंतु जे मूर्ख आहेत, वाईट पद्धतीनं जीवन जगत असतात, चुकीच्या गोष्टी करतात. तर अशा चुकीच्या लोकांपासून वेळीच आपण सावध झालं पाहिजे आणि लांब राहिलं पाहिजे, असा सल्ला आपल्याला अनंत फंदी या फटक्याच्या माध्यमातून देताना दिसून येतात. कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको, दिली स्थिती देवाने तीतच मानी सुख कधी विटू नको. आता कष्ट करून ज्या कष्टाच्या पैशातून घाम गाळून आपण जी काही रोजची भाजी भाकरी मिळवतोय किंवा जे काही आपल्याला प्राप्त होतंय त्यातच मानवानं सुखी आणि समाधानी आयुष्य जगलं पाहिजे. चांगलं आयुष्य जगण्यासाठी आता तूप साखरेची चोरी नको म्हणजे प्रत्यक्षात आपण तूप साखरेची चोरी हा अर्थ नाही घ्यायचा. तर एखाद्या व्यक्तीला बघा, कितीही मिळालं, कितीही सत्ता, संपत्ती, पैसा, धनसंचय कितीही केला तरी त्याचा स्वार्थ, त्याचा हव्यास त्या व्यक्तीला शांत बसू देत नाही. त्याची मानसिकता ढासळलेली असते. तो इतका क्रूर, निष्ठुर आणि निर्दयी बनलेला असतो की समोरच्याला गुलामगिरीची वागणूक देऊन, समोरच्यावरती अन्याय अत्याचार करून तो चुकीच्या पद्धतीनं सत्ता, संपत्ती, धनसंचय करण्याचा तो प्रयत्न करत असतो. मग अशा वेळेस एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जे नम्रतेनं, प्रामाणिकपणे आणि स्वकष्टानं जे कमावलेलं आहे त्यातच आपण समाधानी काय केलं पाहिजे, राहिलं पाहिजे. चुकीच्या वाटेनं कमवलेला पैसा हा कधीही सुख, समाधान, संपत्ती लाभू देत नाही. म्हणून अशा वाईट किंवा अन्यायी गोष्टीपासून माणसानं वेळीच सतर्क राहिलं पाहिजे आणि बाजूला झालं पाहिजे ह्या गोष्टीपासून. आणि देवानं जी स्थिती दिलेली आहे, म्हणजे आपल्याकडं जेवढं आहे तेवढ्यातच, त्यातच आहे, त्याच्यामध्ये समाधान मानून चांगल्या पद्धतीनं आयुष्य जगण्याचा प्रयत्न मानवानं करावा. असल्या गाठी धनसंचय कर, सत्कार्यी वेळ हटू नको. आला आता तुझ गोष्ट सांगतो, सत्कर्मा तू टाकू नको, सुविचारा कातरू नको, सत्संग अंतरू नको. द्वैताला अनुसरू नको, हरिभजना विसरू नको, सत्कीर्ती नौबतीचा डंका वाजे, मग यात शंकाच नको, मग यात शंकाच नको. पुढं अनंत फंदी आपल्या फटक्यामध्ये सांगताना दिसून येतात की असल्या गाठी धनसंचय कर, सत्कार्यी वे हटू नको. आता तुझ्याकडे जेवढा काय, म्हणजे आपल्याकडं मानवाकडे जेवढा काय पैसा असेल, धनसंपत्ती असेल, त्याचा संचय करा किंवा साठवा. परंतु ज्या वेळेला चांगल्या कार्यासाठी सढळ हाताने मदत करण्याची गरज आहे, आपल्याकडं चांगल्या मार्गानं आलेल्या धनाचा किंवा संपत्तीचा आपण चांगल्या कामासाठी थोडासा जरी खर्च केला पाहिजे. म्हणजे विनाकारण खर्च करू नये, विनाकारण कुठल्याही गोष्टीसाठी खर्च न करता मानवानं चांगल्या गोष्टीसाठी आपल्याकडं असलेल्या संपत्तीचा किंवा धनाचा खर्च त्या ठिकाणी केला पाहिजे. सढळ हाताने गरजू व्यक्तीला दानधर्म केलं पाहिजे. हे देखील आपल्याला ह्या कवितेच्या माध्यमातून शिकता येतं.
त्यानंतर आता तुझ गुजगोष्ट सांगतो, सत्कर्मा तू टाकू नको. आता अनंत फंदी म्हणतात की आयुष्यामध्ये सुखी, समाधानी आणि एक चांगला माणूस म्हणून जगण्यासाठी जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या मी तुला त्या गोष्टी सांगतो, म्हणजे चांगल्या दोन गोष्टी सांगतो. सत्कर्मा तू टाकू नको म्हणजे चांगलं कार्य करण्या वाचून तू कधीही मागं हटू नको. माणसाला सवय असते लगेचच, म्हणजे मानवजातीला हा लागलेला शाप आहे असं तर मी म्हणेन. चुकीच्या गोष्टी, चुकीच्या घटना, चुकीच्या पद्धतीनं मिळवलेला पैसा ह्याच्याकडे सगळ्यांचा ओढा असतो बऱ्याचदा. तर अशा वेळेला आपण सत्कर्म केलं पाहिजे, चांगल्या मार्गानं तो पैसा, संपत्ती मिळवली पाहिजे आणि चांगलं कार्य नेहमीच आपल्या हातून कसं घडेल ह्याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. सुविचारा कातरू नको. मानवानं आपल्या जीवनामध्ये चांगले विचार, सु म्हणजे चांगले, चांगले विचार, चांगल्या गोष्टी आचरणात आणाव्या, चांगलं ज्ञान संपादन करावं आणि कायम सत्कर्मानं वागावं. त्याचबरोबर सत्संग अंतर नको, म्हणजे चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये राहणं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहणं, त्यांचे विचार आत्मसात करणं आणि त्यांच्या विचारांच्या आत्मकरणातून किंवा आत्मसातीकरणातून पुढील वाटचाल करणं. त्याचबरोबर द्वैताला अनुसरू नको, म्हणजे कायम नशिबावरती अनुसरून राहायचं नाही. जर कष्ट प्रामाणिक असेल, जिद्दीनं, कष्टानं, प्रामाणिकपणे आणि सत्कर्मानं आपण जर कष्ट करू तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य व्हायला वेळ लागत नाही. म्हणजे कष्टाच्या माध्यमातून, चांगल्या कार्याच्या माध्यमातून, चांगल्या मार्गातून आपण नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा खेचून आणण्याचं बळ हे आपल्यामध्ये असतं. म्हणून कोणतीही गोष्ट मिळवत असताना आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीसाठी चांगल्याच पद्धतीनं मार्गक्रमण करणं, चांगल्या गोष्टीचं अनुसरण करणं आणि चांगल्या रीतीनं, चांगल्या पद्धतीनं सुसंस्कारी वर्तन करणं आणि प्रत्येक गोष्ट मिळवत जाणं याच्यामध्येच मानवी जीवनाचं द्योतक आहे. त्याचबरोबर हरिभजनातू विसरू नको. हे सगळं करत असताना किंवा सत्संग अंतरून म्हणजे चांगल्या लोकांच्या विचारात, आचरण असतं ह्याच्यामध्ये राहून, संगतीमध्ये राहून चांगल्या गोष्टीचा अनुकरण करावं. त्याचबरोबर नशिबावरती कधीही अवलंबून राहायचं नाही. मानव कष्टाच्या माध्यमातून आपण नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा खेचून आणू शकतोय. हरिभजना विसरू नको म्हणजे पूर्णपणे म्हणजे नास्तिक असं नाही आहे, परंतु कुठं ना कुठं या जगाच्या पाठीवरती एक अदृश्य अशी शक्ती आहे, तर त्या शक्तीचं विस्मरण कधीही होऊ देऊ नये. सत्कीर्ती नौबतीचा डंका वाजे, मग त्यात शंकाच नको. मानवा जर चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्य जगलं, चांगले विचार आचरणात आणले, योग्य पद्धतीनं धनसंचय केला, त्या संचय केलेल्या धनाचा चांगल्या पद्धतीनं जर वापर केला, आले प्रत्येकाशी माणुसकीनं आणि आदरातिथ्यानं जर वागलं, नम्रतेनं वागलं आणि मानवानं प्रामाणिकपणा जर स्वार्थीपणा बाजूला ठेवून प्रामाणिकपणे कार्य करत राहिला तर या जगाच्या पाठीवर अशी कुठलीच गोष्ट नाही की ती त्याच्यासाठी अशक्य असेल.
प्रत्येक गोष्ट आपण चांगल्या मार्गावर जाऊन चांगल्या पद्धतीनं ती आत्मसात करू शकतो, परंतु त्यासाठी या फटक्याच्या माध्यमातून दिला गेलेला जो उपदेश आहे तो सर्वांनी आपल्या आचरणात आणून योग्य रीतीनं आपलं वर्तन असलं पाहिजे. मानवानं कसं वागावं, कसं जगावं, प्रत्येक गोष्टीमध्ये कार्य करत असताना कोणत्या गोष्टींचा विचार करावा, ह्या सर्व गोष्टींचा उहापोह फटका या कवितेच्या माध्यमातून अतिशय प्रखरपणे आणि परखडपणे फटका या कवितेमध्ये अनंत फंदी यांनी मांडलेला दिसून येतोय. फटका ही कविता मानवी जीवनाला एक नवी दिशा, नवी प्रेरणा देणारं, नवचैतन्य देणारी एक अदृश्य अशी शक्ती किंवा आधारस्तंभ आहे. नवचेतना आपल्याला या कवितेच्या माध्यमातून मिळते आणि आपलं आयुष्य कशा पद्धतीनं चांगलं आणि सुखकर करता येईल याबद्दल अतिशय स्पष्टपणे उपदेश या कवितेच्या माध्यमातून केला गेलेला आपणास दिसून येतो.